तर मित्रांनो, सांगोल्याचा गाय बाजार पाहिल्यानंतर आता आपण सांगोल्याचा म्हैस बाजार पाहणार आहोत. तर सर्व प्रकारच्या म्हशींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वाढवदार पुढं. तर हे पाहू शकता पहिल्यांदा रिंगवाली, साडात वगैरे, कासत वगैरे. थांबव. दाताला कसे आहे रेडी?
चौशे.
चौशे. काय किंमत सांगता?
सांगतो 75,000 रुपये.
75,000. द्यायचे घ्यायचं काय होईल?
काय होईल 65 पर्यंत.
65 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा आपला.
965737
965737 3552.
3552.
शेतकरी आहे, व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. गाव कोणतं आपलं?
मायणी.
विटा मायणी. चालतंय, ठीक. पाहू शकताय म्हैस रेडी जरा लहान आहे आणि कासाला पण एवढे मीडियम मध्ये आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता ही म्हैस गावरान म्हैस आहे, पण तो ठेप्याला वगैरे चांगले, कासत सडात अंतर वगैरे. थांबव. किती वेत आहे हिचं?
दुसरं येत आहे, दुसरं.
काय किंमत सांगता हिची?
किंमत 75,000.
75,000. दूध किती पिलं?
दूध 8 लिटर पडलं.
8 लिटर पिलं. बर, मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
832917 22 17 22 82.
832917 2282. गाव कोणतं आहे आपलं?
मिरज तालुका.
मिरजचं आहे का? चालतंय, ठीक. ओढा बरं एकदा पुढं. तर पाहू शकताय 75,000 किंमत सांगितलेली आहे. 4-4 लिटर दूध पिलेला आहे. म्हैस कासाला वगैरे चांगलं आहे. तर पाहू शकता ही पंढरपुरी म्हैस आहे. तर हिची माहिती आपण जाणून घेणार आहोत. वेळेला किती दिवस बाकी आहे तो? आठवडा का? किती किती वेळा खाली होणार आहे?
ते तिसऱ्यांदा पोटात चालू.
तिसऱ्यांदा. किती लिटर दूध पिलं?
गेल्या याला 11 लिटर
11 लिटर. काय किंमत सांगता आता?
1.5 लाख.
1.5 लाख. द्यायचं घ्यायचं काय?
मागून द्या, मागून द्यात की.
हा, कितीला मागतात?
मागायला 80ला 85.
80-85 हजार. शेतकरी आहे का व्यापारी आहे आपण?
नाही, शेतकरी.
शेतकरी आहे. मोबाईल नंबर सांगा.
9284 60 29 63.
9284 60 29 63. गाव कोणतं आहे आपलं?
गाव मिरज.
मिरजचं आहे का आपण? चालतं, ठीक. तर पाहू शकताय पंढरपुरी म्हैस तिसऱ्या व्याताची, मागच्या व्याताला 11 लिटर दूध पिलेला आहे. तर उभा राहायची वगैरे ठेवण वगैरे पाहू शकताय म्हशी. तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ही मुरा म्हैस आहे, धाडाला वगैरे चांगले. किती वेळा खाली झाली आहे? खाली होणार आहे?
अजून 10-12 दिवसात.
10-12 दिवस आहे. मग किती वेळा वेत किती?
तिसरा.
तिसरं. काय किंमत सांगता हिची?
त्याचं 1.30.
1.30. द्यायचं घ्यायचं काय?
1,10,000.
1,10,000. गाव कोणतं आपलं?
चडचण.
चडचण, तालुका?
तालुका इंडी.
बर, चालतं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा आपला.
97 31 866 354.
97 31 866 354. चालतंय. व्यापार ना आपला. किती लिटर पिलंय मागच्या वेताला? 13-14 लिटर. 13-14 लिटर दूध पिलेला आहे. 1,10,000 म्हणतायत. साधारणतः वेत चौथं पाचवं असेल. तर आपण दुसरे म्हैस कवर करू. तर हे पाहू शकता, पहिला रेट आहे ना? दाताला कसे?
लय फाकून उभा रो.
दुसरे आहे का? काय किंमत सांगता?
140.
1.40. द्यायचं घ्यायचं काय?
मागतील लाखाला.
लाखाला. मोबाईल नंबर सांगा.
907573
907573
94 98.
9498. चालतं, ठीक. गाव कोणतं आपलं?
घोडेश्वर बेगमपूर.
चालतं, ठीक आहे. घोडेश्वर बेगम.
ನೋಡ್ಲಿ ಕಾಕೋಳು.
पहिला रोज आहे ना?
हा, पहिला रे.
दाताला कसे?
दोन दात आहे.
काय किंमत सांगता?
75.
द्यायचं घ्यायचं काय?
हा.
द्यायचं घ्यायचं फायनल?
70.
70. मोबाईल नंबर सांगा आपला. मोबाईल
मोबाईल नंबर ಹೇಳ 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 ನಂಬರ್ ಹೇಳ.
हा, सांग नंबर. 9740496821. गाव कोणतं आपलं? रेवतगाव. कर्नाटक मधले आहेत का? तर कर्नाटकचे व्यापारी आहेत, तुम्ही पाहू शकताय. ठेप्याला वगैरे कसे आहे, 75 सांगतायत, 70ला म्हणतायत फायनल. तर पाहू शकताय तुम्ही रेडी म्हैस कसे आहेत. पाहू शकता मित्रांनो मुरा म्हैस. किती दिवस बाकी आहेत हिला?
10-15 दिवस.
काय किंमत सांगता?
31.
एक ते द्यायचं घ्यायचं काय?
काय देऊया कमी जास्त करून. युट्यूब आहे का?
हा, मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या की 97 66 10 21 96.
97 66 10 21 96. गाव कोणतं आपलं?
कराड.
कराडचं आहे का? बर, चालतं. किती म्हशी आणलेलं तुम्ही?
अशी एक, दोन, तीन, एक रेडी चांगली.
हे ओढा बरं एकदा पुढं. हिची काय किंमत सांगता?
तुझे 21.
21. द्यायचं घ्यायचं काय?
काय देऊया कमी जास्त करून.
काय 90ला होईल का?
होईल होईल, काही कमी जास्त होईल.
बर.
मागणी चालल्या 90ला.
90ला मागतात का? चालतं, ठीक. बांधा. पाहू शकता मित्रांनो म्हैस केवढ्या धाडाला वगैरे. दाताला कसे? दुसरे आहे का? चालतं, ठीक. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
आता सांगितलं की.
सांगितलं. चालतं, ठीक आहे. असते बांधा.
गाय म्हैस खरेदी विक्री संघ. चालतं, ठीक. पाहू शकता मित्रांनो, गावरान म्हैस आहे. ज्यांना घरी दूध खाय पाहिजे त्यांच्यासाठी ही म्हैस आपण दाखवतो. किती वेत आहे याचा? चौथं वेत आहे. किती लिटर दूध पिलं?
सकाळून 5, संध्याकाळून 5.
5-5 लिटर. काय किंमत सांगता?
56,000.
56,000. द्यायचं घ्यायचं काय?
बोला की.
काय 40,000?
व्यवस्थित बोला की.
मोबाईल नंबर सांगा.
हा.
मोबाईल नंबर
का?
सांगा. इथं पुढं जाईल व्हिडिओ.
कुठं?
पुढं काय युट्यूबला जाणार आहे, तिथून तुम्हाला गिरायक लागलं तर बघा, ज्याला आवडेल ती फोन करून तुम्हाला.
97 67.
97 67.
69 60 10.
69 60 10. गाव कोणतं आपलं?
अकलूज.
अकलूजचं आहे का? नाव काय आपलं?
टोंगळे.
टोंगळे. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. चालतं, ठीक आहे. पाहू शकता, या मशीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे चांगले आहे, पण बऱ्याच व्यताची दिसते, कारण चेहऱ्यापट्टीवरनं तुम्ही पाहू शकता. शिंगाला पगडेला मोठे. काय किंमत सांगता या मशीन?
1.20 सांगा.
1.20. किती लिटर पिल्याला मशीन?
14 लिटर.
14 लिटर. द्यायचं घ्यायचं काय होईल तुझं?
घ्यायचं घ्यायचं.
हा, 1.10. काय काय 70च्या आतनं काय होईल का?
नाही.
मोबाईल नंबर सांगा बरं.
Mobile number 98.
98.
80.
80.
98.
98.
11.
11.
33.
33. गाव कोणतं आपलं?
विजापूर.
विजापूरचं आहे. चालतंय, ठीक. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा म्हैस बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.